काय करून द्या या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही.
नितेशला माहित नाही, पोलिसांनी त्याच्या बापाला जेवता जेवता उचलून आणलं होतं आणि एक दिवस असा येईल की याच्या बायका याच्या बायकोच्या देखत पोलीस याच्या टपोरे मारून याला उचलून आणतील.
पोलिसांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या नितेश राणेंना काय माहीत आहे, पोलिसांनी त्याच्या बापाला जेवता जेवता उचलून आणलं होतं, तसंच याला त्याच्या बायकोसमोरच गांडीवर फटके मारून उचलतील, असा जोरदार हल्लाबोल ठाकरे गटाचे आमदार नितेश देशमुखांनी नितेश राणेवर केला. अकोल्यातील सभेत नितेश राणेंनी पोलिसांबद्दल हे माझं काही वाकडं करू शकत नाही, जास्तीत जास्त माझा व्हिडिओ बायकोला दाखवतील, असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं होतं. यावरूनच नितीन देशमुखांनी नितेश राणे यांच्यावर जोरदार टीका केली.
काही कोण करू शकणार नाही मला. काय करून द्या या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही. काय करू शकणार नाही.
पहिला मुद्दा, नितेश राणेंनी जे पोलिसांच्या बद्दल अपशब्द वापरले, पोलीस हे आपले संरक्षण करण्यासाठी असतात, त्याची ते प्रामाणिकपणे ड्युटी बजावतात. राहिला प्रश्न नितेश राणे जो बोलला की पोलीस काय करतील, माझा व्हिडिओ काढतील आणि त्याच्या बायकोला त्यांच्या बायकोला दाखवतील, हे जे विधान केलं, नितेशला माहित नाही पोलिसांनी त्याच्या बापाला जेवता जेवता उचलून आणलं होतं आणि एक दिवस असा येईल की याच्या बायका याच्या बायकोच्या देखत पोलीस याच्या टपोरे मारून याला उचलून आणतील, एक दिवस तसा येईल.
या अगोदर पण भाजप आमदारांना म्हणजे पोलिसांनी गोळीबार केला होता. आता भाजप आमदार थेट पोलिसांवर बद्दल बोलतोय काय?
यांची हे सत्तेची मस्ती आहे. मी तुम्हाला तेच म्हणून आलो की एक दिवस येईल हा जो नितेश बोलू राहिला, जसं याच्या बापाला पोलिसानं जेवता जेवता उचलून आणलं होतं, तसं याच्या बायकोच्या देखत याला सपोर्ट देऊन पोलीस उचलून आणतील एक दिवस.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.